एक चुकीचा निर्णय आणि एकोणचाळीस लाख पासष्ट हजार रुपयाचं नुकसान. व्हिडिओ नक्की बघा, कारण इतरांच्या चुकांमधनंच आपण शिकत जातो. आमचे हे गुंतवणूकदार, त्यांचं हे लाईव्ह एक्झाम्पल आहे. त्यांनी सहा दोन दोन हजार सतरा रोजी आमच्याकडं दहा लाखाचं परचेस केलं एका फंडमध्ये. सतरा नऊ दोन हजार अठरा रोजी दुसरं परचेस केलं, एकशे अकराची एन ए व्ही तेव्हा एकशे एकतीस होती, साडेसात लाख रुपये. टोटल त्यांनी जवळजवळ साडेसतरा लाख रुपये इन्व्हेस्टमेंट केली. परंतु सोळा पाच दोन हजार वीस रोजी हे सगळे पैसे त्यांनी लिक्विडमध्ये स्विच केले. कारण काय, तर यावेळी भयंकर महामारी आली होती कोरोनाची आणि ह्या डेटला मार्केट होतं तीस हजाराच्या आसपास सेन्सेक्स. ते म्हटले, सर जोपर्यंत मार्केट वीस हजाराच्या खाली येणार नाही तोपर्यंत इन्व्हेस्टमेंट करायची नाही. ते एकदम बरोबर होते, कारण या दिवशी नंतर मार्केट सव्वीस हजारापर्यंत खाली आलेलं होतं. मी म्हटलं, सर आता तरी फोन करा. ते म्हटले, मी तुम्हाला सांगितलं ना मार्केट अजून खाली येणार आहे वीस हजारापर्यंत. परंतु त्या दिवशी नंतर आजपर्यंत मार्केट खाली आलेलं नाही. ही जी एकशे तेरा रुपयाची एन ए व्ही आहे ही तीनशे चौऱ्याऐंशी रुपयापर्यंत आलेली आहे. आता जर कधी या गुंतवणूकदारांनी काहीही न करता पैशांना हात न लावता तसेच ठेवले असते तर साडेसतरा लाख रुपयाचे त्यांना जवळजवळ छप्पन लाख तेहतीस हजार रुपये मिळाले असते, म्हणजे तीनपट पैसे, एकोणचाळीस लाख रुपयाचा फायदा झाला असता. परंतु एक चुकीचा निर्णय भीतीमुळं, ओव्हर कॉन्फिडन्समुळं झाला आणि एवढं मोठं नुकसान झालं. फक्त पाच वर्षात पैसे तीनपट झाले असते मित्र. अशा चुका जर कधी आपल्याकडनं होत असतील तर त्या अवॉइड करा. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.